नमस्कार. तर आज आपण बेसन लाडू कसे करायचे ते बघूया. आता तुम्ही म्हणाल बेसन लाडू आता दिवाळी किंवा कुठलाही सण नाही आणि काकू आज बेसन लाडूची रेसिपी काय दाखवतात. तर त्याचं झालं आहे असं की मला 3 किलो लाडूची ऑर्डर आली. तर मी सगळे संपूर्ण दिवाळी फराळाची ऑर्डर वर्षभर घेत असते. तर आज मला बेसन लाडूची ऑर्डर आली आणि दिवाळीमध्ये माझ्याकडे भरपूर ऑर्डर असतात, त्यामुळे मला व्हिडिओ करता आला नाही यावर्षी. तर पुढच्या वर्षी सगळ्या पदार्थांचे व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी देणार आहे. तर आणि वर्षभर मध्ये मध्ये जसे पदार्थ मला ऑर्डर येतील त्याप्रमाणे मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर आज मला 3 किलोची बेसन लाडूची ऑर्डर आली, तर त्यासाठी मी इकडे डाळ घेतली. आता डाळ स्वच्छ निवडून घ्यायची. 3 किलो वजनाचं जर प्रमाण ठेवायचं असेल तर ते कसं घ्यायचं किंवा 1 किलोचं प्रमाण कसं घ्यायचं हे सगळं मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे मी डाळ घेतली, डाळ छान निवडून घेतली. त्याच्यामध्ये किडलेली डाळ असते किंवा हिरव्या कलरची डाळ असते, तशी काढून घ्यायची. आणि आता याला आपण डाळ भाजून घ्यायची, खमंग अशी डाळ भाजून घ्यायची. मी आता 3 किलो लाडू करणार आहे, त्यासाठी 1.5 किलो हरभऱ्याची डाळ घेतली. माझी कढई मोठी आहे त्यामुळे मी 1 तास भाजून घेते. गॅस एकदम मंद ठेवला आहे. आता एवढं डाळ भाजायला मला किती वेळ लागला हे मी पुढे दाखवते तुम्हाला. तर छान खमंग अशी डाळ सुवास छान खमंग येऊसपर्यंत भाजायचं आहे. गॅस अजिबात मोठा करू नका, एकदम मंद गॅसवर ही डाळ आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची. डाळ खमंग भाजली की मस्त असा सुगंध दरवळतो किचनमध्ये, तर तुम्हाला लगेच तसं समजून जाईल. ते बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी मस्त डाळ. इथे मला 15 ते 17 मिनिट लागलेत बघा डाळ भाजायला. आणि आता बघू शकता तुम्ही डाळ कुठेही करपलेली नाही आहे, पण खमंग अशी भाजलेली डाळ आहे. थोडासा डाळीचा कलरही बदलतो. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकही डाळ करपलेली नाही आहे, पण छान अशी खमंग भाजलेले. 15 ते 17 मिनिट मला लागले हे डाळ भाजायला. आता हे हिला थंड करून घ्यायची. पूर्णपणे थंड झाले की दळून आणि अगदी बारीक रवाळ अशी दळून आणायची. माझ्याकडे घरघंटी आहे त्यामुळे मी घरीच दळणार आहे. तर मी आता दळून दाखवते. बघा, मस्त असं पीठ तयार झालं. तुम्ही बघू शकता अगदी रवाळ, थोडंसं रवाळ पीठ आहे. हे मी 2 नंबरची चाळण वापरले आणि हे डाळ पीठ दळून घेतले. बघू शकता तुम्ही. तुम्ही जर गिरणीतून दळून आणणार असाल तर त्याला सांगा तुम्ही की बेसनचे लाडू करायचे, त्याप्रमाणे तो देतो तुम्हाला दळून. तर थोडासा बारीक रवा आहे त्याच्यात, अशा पद्धतीने हे दळून घेतलं मी. बोटाला तुम्हाला असं चरचरीत लागतं ते पीठ, रवाळ असं. अशा पद्धतीने हे पीठ मी दळून घेतलेलं आहे.
आता हे पीठ थोडं थोडं करून भाजून घ्यायचं आहे. पीठ मात्र एकत्र एकदम भाजू नका, अगदी थोडं थोडं करून भाजा. 2 ते 3 चमचे पीठ एका वेळेला घ्यायचं बेसन आणि भाजून घ्यायचं. आता हे बेसन मी 3 मोठ्या पळ्या बेसन घेतले आणि आता हे मी नुसतंच बेसन भाजणार आहे, याच्यात लगेच तूप घालायचं नाही. खमंग असं भाजून घ्यायचं. आपण डाळ भाजलेली असते त्यामुळे पीठ भाजायला जास्त वेळ लागत नाही. ती एक छोटीशी टीप आहे, ते तुम्ही लक्षात घ्या. आधीच बेसन दळून आणून तुम्ही केलं तर भाजायला भरपूर वेळ लागतो, त्यापेक्षा डाळ भाजून घ्यायची, दळून आणायची आणि मग परत पीठ थोडंसं भाजून घ्यायचं. आता हे पीठ भाजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. एक 3-4 मिनिट भाजलं की मग नंतर तूप घालायचं. आधी लगेच तूप घालायचं नाही, नाहीतर मग बेसन भाजलेल्याचा आपल्याला अंदाज कळत नाही. त्यामुळे आधी बेसन खमंग भाजून घ्यायचं. पुन्हा अशा पद्धतीने हे भाजून घेतलं की मग थोडं थोडं करून तूप घालायचं. हे तूप घेतलं आहे मी, तर मी हे 3 किलोचे लाडू करणार आहे मी, त्यामुळे 1.5 किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे, 1 किलो साखर वापरणार आहे आणि 600 ग्राम तूप वापरणार आहे. 600 ते 700 ग्राम तूप लागेल असं प्रमाण आहे. मी 1 किलोच्या प्रमाणाचं मेजरमेंट किंवा साहित्य तुम्हाला मी खाली देते, लिंक देते, ती बघून घ्या. पण मी 3 किलोचे करते म्हणून तुम्हाला हे एवढं मोठं साहित्य दिसतंय. तर 1 किलोचं प्रमाणात मी देईन तुम्हाला, ते तुम्ही चेक करून घ्या. अशा पद्धतीने हे तूप थोडं थोडं घालायचं. अशा पद्धतीने कमी तुपातसुद्धा मस्त असे पेढ्यासारखे लाडू होतात. अगदी तुम्ही जर काय म्हणतात त्याला, माव्याचा पेढा खाल्ला तो कसा लागतो, अगदी तसंच लागतात हे बेसनचे लाडू. अशा पद्धतीने थोडं थोडं दाबून दाबून हे गाठी मोडत आपण हे पीठ भाजून घ्यायचं. तूप लगेच घालायचं नाही, जास्त प्रमाणातच 1-2 चमचे घालायचे आणि छान खमंग भाजून घ्यायचं. आता हे भाजत असताना गॅस मोठा करायचा नाही, अगदी बारीक गॅस करायचा आणि भाजून घ्यायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, एवढं पीठ भाजायला मला 7 ते 8 मिनिट लागलेत. ते सगळं मी भाजून घेणार आहे. पण हे जे गाठी आहेत त्या फोडायच्या कशा सांगते. एक ग्लास घ्यायचा आणि त्याच्या बुडाने असं दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे ह्या गाठी सगळ्या मोडून जातील. म्हणजे तुम्हाला उलथण जास्त दाबावं लागणार नाही, कारण उलथण हे दाबून दाबून घेतलं की आपल्या हाताला जास्त कळ लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही ग्लासनी दाबून घेतलं तर सगळ्या गाठी मोडतात आणि पीठ एकदम मोकळं होतं.
असं हे सगळं पीठ भाजून घ्यायचं आहे. ते एकदम कसं पिठामध्ये एकदम तूप जास्त घालून एकदम पातळ होतं अशा पद्धतीने अजिबात करायची गरज नाही. अशा पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, मस्त असे कंदी पेढ्यासारखे हे लाडू तयार होतात. एकदा नक्की करून बघा तुम्ही. बघा मस्त झालं बघा हे पीठ एकदम भुरभुरीत असं झालेलं आहे. अशाच पद्धतीने भाजायचं आहे, पण पिठाचा रंग बघा बदलला आहे की नाही, छान असं तांबूस कलर आलेला आहे त्याला. कुठलाही कलर वगैरे अजिबात वापरायची गरज पडत नाही. लाडू एकदम पिवळे जरद होतात. आता हे सगळं मी भाजून घेते पीठ. तर लाडूमध्ये टाकायला मी काय केले, एक 10-12 वेलची आणि थोडासा जायफळाचा तुकडा घेतला आहे आणि एक 2 चमचे साखर घालायची आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हे दाखवते वाटल्यानंतर त्याच्यामध्ये सालाचे कुठेही सालं राहत नाहीत किंवा काळं दिसत नाही, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं. हे बघा बघू शकता तुम्ही, तुम्हाला वेलचीची साल अजिबात वर दिसत नाही बघा. तर हे काढून घ्यायचं. बघा बघू शकता तुम्ही, कुठेही वेलचीची साल दिसत नाही. म्हणजे वेलचीची साल फेकून द्यायची गरज नाही. आपण नाही का वेलची सोलून ठेवतो आणि मग ते सालं चहा पावडरमध्ये टाकतो किंवा चहा बनवताना टाकतो, असं करायची काही गरज पडत नाही आपल्याला. हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. हे बघा असे हे मस्त असं हे पीठ भाजून तयार झालं. आधी कसं पांढरं पीठ होतं, एकदम पिवळं जरद असं हे पीठ तयार झालं आहे. तुम्ही मात्र हे करत असताना दुसरी कुठलीही कामं करू नका. लाडू करत असताना संपूर्णपणे वेळ त्या लाडूलाच द्या. मस्त तुमचे कंदी पेढ्यासारखे लाडू होणार तुमचे अशा पद्धतीने जर केले तर. थंड करून घ्यायचं आहे, बऱ्यापैकी थंड करून घ्यायचं आहे. गरम अजिबात आपल्याला हे करायचं नाही. बघा हाताला लागतंय, थोडंसं गरम लागतंय अजून, इतपत थंड करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने बघा तुम्हाला एकही गाठ दिसत नाही त्याच्यामध्ये. तुम्ही हाताने चोळलं तर लगेच पीठ तयार होतंय. अशा पद्धतीने हे थोडंसं अजून गरम आहे, थोडंसं हाताने फिरवून पंख्याच्या खाली ठेवू शकता तुम्ही पाहिजे तर. तर हे मी सगळं थंड करून घेते आणि याच्यामध्ये मी पिठी साखर टाकणार आहे. 1.5 किलो पीठ आहे तर 1 किलो पिठी साखर वापरणार आहे. साखर थोडी थोडी करून वापरायची, मिक्स करायची, एकत्र सगळे मिक्स करायची नाही, थोडी थोडी करून मिक्स करत राहायचं आहे आपल्याला. मी मोठी परात घेतले, पाटी घेतलेले, त्याच्यामुळे मी एकत्र सगळं करते. तुमच्याकडे नसेल मोठं काय भांडं तर थोडं थोडं करून केलं तरी तुम्ही चालेल. आणि हे पूर्णपणे गरम असतानाच करायला पाहिजे, कोमट असतानाच करायला पाहिजे असं अजिबात नाही, तरीसुद्धा लाडू मस्त वळतात. मी याच्यापुढे तुम्हाला हे छोटी छोटी टिप देणार आहे कसे लाडू वळायचे ते, तेव्हा अजिबात काळजी करायची नाही की आता हे एवढं सुकं पडलेलं आहे का पांढरं पडलेलं आहे, मग तुम्ही म्हणाल काकू आता याचे कसे लाडू वळणार आहेत. तर मी तुम्हाला याच्या पुढची सगळी स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळं साखर ज्याच्यात घालून घेतली की हातानेच चांगलं छान चोळून घ्यायचं आहे. थोडं थोडी करून साखर घाला, एकदम साखर घालू नका. एकदा एक बॅच घातल्यानंतर पूर्णपणे साखर पिठामध्ये मिक्स होऊ द्या आणि मग बाकीची घाला. आता मी सगळी साखर ओतून घेते आणि पुन्हा मिक्स करून हाताने छान असं हे कालवून एकजीव करून घ्यायचं, म्हणजे साखर आणि पीठ एकत्र झालं पाहिजे. आता पूर्णपणे हे पीठ थंड झालं आहे, अजिबात गरम नाही, तरीसुद्धा मी लाडू तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हे सगळं मिक्स करून हाताने चोळून घ्यायचं आहे चांगलं. आता हे मगाशी मी वेलची कुटून घेतली होती, ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली होती, ते वापरते. आणि थोडंसं मीठ, अगदी पाव चमचा मीठ घातलं आहे. गोडाचा पदार्थ आहे म्हणून मीठ घालावं, कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर का होईना मीठ घालावं. छान बघा मिक्स करून घ्यायचं. आता हे हातानंच थोडंसं चोळून चोळून तुम्ही असंही करून घेऊ शकता किंवा दुसरी एक छान ट्रिक दाखवणार आहे मी तुम्हाला, त्यांनी केलं तरी चालेल. असं हाताने तुम्ही करू शकता, पण थोडा जास्त वेळ लागतो हाताने घासत बसायला. आता हे अशा पद्धतीने जरी तुम्ही चोळून चोळून केलात तरी याचे लाडू बांधता येतात. बघा हे असं मिक्स करून घ्यायचं, हाताने चोळून छान असं मस्त वेळ देऊन केलं की मस्त लाडू होतात. दुसरी पण एक तुम्हाला ट्रिक दाखवणार आहे. हे थोडंसं असं दाबून ठेवायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं आणि असं हाताने छान दाबून घ्यायचं आणि याला झाकून ठेवायचं एक अर्धा ते पाऊण तास असंच झाकून ठेवायचं. तर हे मी झाकून ठेवते आणि एक अर्धा पाऊण तासानंतर तुम्हाला दाखवते. एक 40 मिनटं झालेत, मी आता पुन्हा उघडून दाखवते तुम्हाला. बघा साखरेचं थोडंसं पाणी झाल्यामुळे पांढरा जो पणा होता तो थोडासा पिवळट झालेला आहे. तर हे हातानं सगळं पुन्हा काढून घ्यायचं. बघा ओलसर मस्त असं ओलसर झालेलं आहे. आता हे अशा पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही लाडू वळू शकता. याच्यावर थोडंसं तूप, थोडं थोडं तूप घालत राहायचं आणि लाडू वळायचे. पण एक छान दुसरी ट्रिक दाखवते ती तुम्हाला, ते बघून घ्या. म्हणजे अजिबात पीठ आणि साखर वेगळी तुम्हाला लागणार नाही, एकजीव छान मस्त होईल. हे बघा हे मस्त असं त्याचा लाडू तयार होतोय. अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता.
पण जे मी दाखवणार आहे आता त्यांनी एकदम मस्त लाडू होतात बघा. आता काय करायचं याच्यासाठी, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि एक थोडं थोडं करून जे मी साखर आणि वेलची वाटलेलं आहे तेच आहे, याच्यामध्ये एक दोन दोन मूठ घालायचं हे सगळं मिक्सर आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं छान. आता हे पांढरं दिसतंय ना तुम्हाला, तुम्ही बघा मस्त दिसणार बघा, पिवळं जरद दिसणार, छान झालं दिसलं की नाही बघा, मस्त असं हे पीठ तयार होतं. हे बघा ह्याच्यातही असे लाडू बांधू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे लाडू बांधले जातात. तर हे सगळं मी वाटून घेते. हे सगळं मी वाटून घेणार आहे. हे बघा मस्त असं हे मिक्सरला लावून सगळे वाटून घेतले. आता काय करायचं, आता तूप घ्यायचं, आणखी एक एक चमचा चमचा तूप घालायचं. तर मी 600 ग्रॅम तूप घेतलं होतं, भाजण्यासाठी थोडंसं गेलं आहे आणि बाकीचं राहिलेलं मी हे लाडू वळताना पूर्णपणे संपवणार आहे. तसं थोडं थोडं घेऊन मिक्स करायचं. आता हे तूप जे आहे ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं तुम्ही. बघा हाताला चटका बसतो इतपत तूप गरम करून घ्यायचं आहे आणि शेवटपर्यंत हे तूप गरमच राहिलं पाहिजे. जर तुमचं तूप थोडंसं थंड झालं तर पुन्हा गरम करून घ्या, पण तूप एकदम कडकडीत गरम करून घ्या. बघा बघू शकता तुम्ही लगेच ओलसरपणा येतो त्याला. म्हणजे तुम्ही जर तुमच्याकडे ऑर्डर घेत असाल तुम्ही आणि तुम्हाला जर जास्त वेळ नसेल तर अशा वेळेला काय करायचं, सगळं मिक्सर रात्रीचंच करून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी लाडू वळायला घ्यायचे. थोडं थोडं तूप घालायचं, तूप कडकडीत गरम करायचं आणि थोडं थोडं तूप वापरून लाडू वळून घ्यायचे. आता याच्याबरोबर तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा असंही करू शकता. कशाही पद्धतीने हे लाडू मस्त असे होतात, एकदम अशी कंदी पेढ्यासारखी. मी ती सारखी सारखी का तुम्हाला आठवण करून देते, कारण हे खरंच तसे लागतात लाडू. तुम्ही एकदा बघा करून, हे नक्की बघा. हे बघा अशा पद्धतीने ह्या लाडू तयार होतो. आता मी थोडेसे ड्रायफ्रूट्स लावणार आहे, मनुका एक लावणार आहे, थोडंसं चांगलं दिसावं कारण आता ही ऑर्डरची आहे, थोडंसं हे चांगलं दिसावं म्हणून. आता बेसनचा जो लाडू आहे तो कुठलाही मेवा, सुकामेवा न वापरता केला तरीसुद्धा खूप छान असं चवीला लागतो आणि खरं तसाच लाडू खायला लागतो. आणि हे थोडंसं मी करते कारण हे बाहेर द्यायचे आहेत मला विक्रीसाठी, त्यामुळे मग मी अशा पद्धतीने थोडं एकच मनुका लावलेला आहे आणि पटकन लाडू वळला जातो बघा. थोडासा असा छान हातात घोळवून घ्यायचा, म्हणजे तूप असं वरती येतं आणि एकदम चकाकी येते ह्या लाडूला. बघा मस्त असं घोळवून घ्यायचा, थोडासा वेळ लागतो, वेळ द्या.
बघा मस्त असा लाडू घोळून तयार होतो. थोडीशी वेळ द्या, हलवून हलवून छान असं तूप त्याच्यावर बाहेर निघालं की बघा मस्त अशी चमक आली की नाही लाडूला. बघू शकता तुम्ही, लाडू कुठेही तुम्हाला चिरलेला दिसत नाही किंवा पांढऱ्या कुठे बाजूला दिसत नाही, सगळीकडून एकसारखा कलर आलेला आहे. आणि याच्यामध्ये कुठलाही कलर वापरलेला नाही, फक्त आपण व्यवस्थित असं वेळ देऊन छान हे पीठ भाजले. अगदी डाळ भाजल्यापासून पीठ भाजेपर्यंत सगळं व्यवस्थित करून आपण हे केलेलं आहे. त्यामुळे लाडूला मस्त असा कलर आला आहे. खूप छान असे चवीला लाडू होतात. एकदा नक्की करून बघा. 1 किलोचं प्रमाणही मी खाली देते, ती लिंकही तुम्ही चेक करा, म्हणजे यापुढे तुमचे लाडू अजिबात खराब होणार नाहीत किंवा तुम्हाला बिघडणार नाहीत. आणि यावर्षी जेव्हा दिवाळी येईल तेव्हा तुम्ही असेच किंवा असेही मध्ये आधे करून खा, मस्त असे लाडू होतात. आणि हा बघा हाताने जरी घोळवला तरीसुद्धा ते अजिबात मोडत नाही. इतकं छान हे लाडू होतात, चवीलाही एकदम मस्त लागतात. असं थोडंसं हाताने छान असा मऊ हलवून घ्यायचा, म्हणजे एकदम चकाकी येते. हे लाडू अजिबात खाली बसत नाहीत, संपेपर्यंत मस्त असेच राहतात आणि कमी तुपामध्ये छान असा हा लाडू तयार होतो. बघा मस्त असा लाडू तयार होतो. आता हे सगळे मी करून घेते. बघा अशा पद्धतीने हे होतात. या बाकीच्या पिठाचे हे सगळे करून घेते. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता यापुढे तुम्ही जास्त तूप न वापरता मस्त असे खमंग लाडू बनवून खा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.